डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर vaijapur येथील मुस्लिम समुदाय जो आहे तो या पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुम्ही बघताय दृश्यामध्ये मुस्लिम बांधव, मुस्लिम युवक या ठिकाणी आहेत आणि त्यांनी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा फोटो हातामध्ये ठेवलेला आहे. नेमकं काय भावना आहेत, का हा फोटो हातात ठेवून तुम्ही या मातोश्रीपर्यंत आलात?
दिनेश भाऊ परदेशी यांनी जनतेचं काम 20-25 वर्षापासून करत आहे. कोणी पण त्यांच्या घरी गेलं परत येत नाही. तो बोलणाऱ्याच्या घरी कोणी गेलं तर खालीच येतो, खाली. आणि तो गद्दार आहे. त्यांनी पक्षासंगत गद्दारी केली. आम्ही त्याला शिवसेना पक्ष म्हणून मतदान मारलेले, बोलणारे म्हणून मतदान मारलेलं नाही त्याला. आम्ही ते पक्षाच्या चिन्हावर शिवसेनेच्या वर बटन दाबवलं आम्ही. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेचं, आर्यवाणी साहेबांचं नेतृत्वाखाली त्यांनी काम केलं होतं. त्यांनी हे पक्षसंघ गद्दारी केली आणि सगळ्या लोकसंख्येची, मतदारसंख्येची त्यांनी फसवणूक करून त्यांनी बंडखोरी केली. ते गद्दारला आता 2025 मध्ये त्याची जागा दाखवायची आहे.
विधानसभेच्या वलयामध्ये vaijapur तालुका आता सध्या ते विद्यमान आमदार आहेत. आगामी आमदार यांना बनवायचं आहे का तुम्हाला?
झाले 100%.
त्यासाठी आमदार बोलले म्हणजे होत नसतं, बोलले म्हणजे होत नसतं, त्यासाठी कृतीची गरज असते.
हे एवढे माणूस कशासाठी आले? भाडोत्री माणूस कोणी नाही याच्यात. त्यांच्याकडे काय 300 द्यायचे माणूस आणायचे, 300 द्यायचे माणूस. हे सगळे लोक स्वतःचे कष्ट करून रात्रभर जागून भाऊसाठी आलेले आहे.
काय वाटतं vaijapur मतदारसंघातील मुस्लिम समुदाय कशा पद्धतीने भाऊला पाठिंबा देईल?
100% याच्यामध्ये काय बरोबर नाही. 100% 35-30 हजार 40,000 जे पण मतदान आहे मुस्लिम समाजाचा ते 100% भाऊला पडणार म्हणजे पडणार.
अशा पद्धतीने या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांना आपला पाठिंबा दर्शविला आहे.